नमस्कार मित्रांनो, मी Hardik Patil तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वार आहे रविवार आणि डेट आहे ट्वेंटी थ्री नोव्हेंबर आणि आजची सुरुवात खूप लवकर होत आहे. सव्वा सात वाजलेले आहेत सकाळची आणि झोपलो होतो काल साडेतीन वाजता रात्री. आता सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि मी सकाळच्या साडेसात वाजेपासून बाहेर आहे आणि हा हार्दिक आहे. हार्दिक, काय करायला लागलाय तू सकाळ सकाळ?
मांडव बांधायला.
का रे?
काय म्हणजे आता तुम्ही बघू शकतात की आम्ही अ, दिलेली आहे ऑर्डर. खूप छान पद्धतीचा मांडव बांधतात ते. बट आमचं साखरपुडा दहाला आहे आणि इथे साडेनऊ झालेले आहे, मांडव नाही झाला. मग आता आम्ही कामगार सेनेत आम्ही जॉईन झालेले आहेत.
म्हणून तू बांधायला लागलाय. आता पावणे अकरा वाजलेले आहेत आणि मी रेडी होऊन आलोय. एंगेजमेंट आहे आज अमोलच्या बहिणीची, तर तिथे आलोय. बघा बहिणी,
रील रील बघितली असेलच. अं, काय बहिणीचा भाऊ.
हा बहिणीचा भाऊ फक्त कामं करतो. बघा, बहिणीचं लग्न असलं ना का अशी कामं करायला लागतात. बहिणी आहेत ना बहिणी दुसरे, ते नटून थटून फक्त नाचायला येतात. अजून पस्तीस मिनटं झालेली आहेत आणि एंगेजमेंटचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हे आमचे एक्सेल बडी हर्ष भाई, how are you?
जय साईनाथ भाई, जय साईनाथ.
बघा बहिणीच्या लग्नात भावंड कशी मेहनत करतात आणि बहिणी असतात ना त्या फक्त हे तू काय काय मध्ये मध्ये तू फक्त टूर चालव ना इकडे, काय तू कॅटर कॅटर्स कॅटर्सचा वगैरे काय करतो तू?
हे तो कॅटर्सवाला दाखव ना पतू, कॅटर्सवाला पतू. देणार ना
हा
धंदा कसला असो, साधाच नसतो भाऊ. हा, बरोबर आहे. कॅटर्सवाला पतू. कसं असो? अच्छे सापा छोटू.
मोबाईल थोडा यूजमध्ये होता, आता पतू वाढून वाढून थकला म्हणून जेवायला लागलाय. देऊ रे चिकनचा पीस देऊ तुला.
नको व्हेज.
हे बघा, इथे बघा. आता मला असा प्रश्न पडलाय, संडे आहे आणि तू व्हेज कसा काय खातो?
मार्गदर्शन चालू आहे.
जोरात बोल.
कोणासाठी?
राहुल पाटील कॅमेरा बघितला का पलटात?
मेन मॅनेजर तोच आहे का नाही?
हे आमचे मोठे बंधू विशाल घरत, चिन्मय पाटील. ते मारणार डायलॉग तुझा जुनावाला, Hardik Patil in the mix.
हे व्लॉगर आला व्लॉगर.
तर एंगेजमेंट तर कधी संपली. आता आम्ही जस्ट जेवलो. अमोल तर अजून जेवतोय. प्रद्युमन काय मित्रा, किती जेवेल तू?
सव्वा तीन.
सव्वा तीन वाजलेले आहेत आणि मी कामातच होता म्हणून जास्त शूट नाही केला.
आता साडेतीन वाजलेले आहेत आणि आम्ही आलो आहे फोटोशूटला, म्हणजे एंगेजमेंट नंतरचं शूट. विकी तिकडे शूट करत आहे भाऊजी आणि तृप्तीताईचा, आणि इकडे आमचे हर्ष भाऊ आहेत माझ्यासोबत टाइमपास करायला. आणि आम्ही आलो आहे सफारी घेऊन. ॲड तर करावीच लागेल टाटाची. ह्याचे फोटो काढायला लागलाय सकाळपासून ह्याने.
चाळीस फोटो काढले.
चाळीस नाही, शंभर फोटो काढले.
चाळीस सातच झाले.
चाळीस तर आता झाले ना, विकीच्या कॅमेऱ्यामध्ये सत्तावीस.
तर मधला पकडून.
बघा इकडे आहे हा हार्दिक, किती ते पोच देतो मित्रा, कंटाळलो आम्ही.
तर तुम्ही बघू शकता की आमच्या उमरोईत आणि खास करून आमच्या आग्र्यात अशी हळद कुटायची पद्धत असते, जी लग्नाच्या आधी केली जाते किंवा एक तर लग्नाच्या दिवशी जे आपल्या हळदी मांडव असतो त्या दिवशी केली जाते. अशा सर्व घरातल्या बायका घरगुती हळद कुटतात आणि त्याच्यामुळे की जी नवरी असते तिच्या अशा चेहऱ्याला ग्लो होऊन जातो.
आमची नवरी पहिलेच
आणि ह्याचा सेकंड पार्ट जर तुम्हाला बघायचा असेल ना तर आमच्या मांडवाच्या दिवशी ह्याचा सेकंड पार्ट मांडवाच्या दिवशी संपूर्ण जेवढ्या आमचे असतात घरात त्यांना सर्वांना हळदीने माखवलं जाते.
आयला लगे बघा व्हिडिओ मध्ये येण्यासाठी हात लावत आहेत खोटे कार्यकर्ता.
ती मजा ही फक्त आमच्याकडेच असू शकते. सो तुम्ही लवकरच सव्वीस तारखेला आमच्याकडे हळदीला या.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे हळदीच्या कार्यक्रमासाठी तयारी चाललेली आहे. सगळे फुल डेकोरेशन करत.
चार वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत आणि घरी आलो, फ्रेश झालो, कपडे चेंज केले आणि आता चाललो विकीकडे फोटोज घ्यायला एंगेजमेंटचे. आणि मीही दोन तीन फोटो काढले होते, ते तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करत असतील Hardik Patil four one six four, तर तिथे जाऊन पाहू शकता. आता मी जस्ट विकीकडे जाऊन आलो, फोटोज घेऊन आलो. ह्याच्यात सर्व फोटोज आहेत आजचे बघा. आणि इथे अजून प्रोग्रॅमच चालू आहे हळद कुटायचा. सहा वाजून तेरा मिनटं झालेले आहेत आणि मी आता चाललोय बोईसरला. आता मी आलेलो बोईसरला, गुड्डीसाठी थांबलोय, पण गुड्डी अर्धा तास झाली मला इथेच बसून ठेवलं आहे. हे बघा, ही गाडी इथे पार्क आहे आणि इथेच बसलोय. तर आता आम्ही चाललोय घरी. बोईसरचं काम झालेलं आहे, हिला घेऊन
एम I D C मधून मी आलेली आहे.
बघा. एंगेजमेंटच्या दिवशी पण हिला सुट्टी नव्हती, काय बोलणार आता. एंगेजमेंट झालेली आहे आणि अमोल अजून काम करतो बघा. आणि आपले मित्र भेटलेले आहेत निखिल पाटील.
हाय.
टेम्पो राईड रात्री घेतोय निखिल दादा सोबत. दादा हा, आता आम्ही आलोय सामान उतरवायला.
इकडे सामान उतरेल.
इथे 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 उतरवू आता. इथे सामान उतरवायला चालू झालेले आहेत.
सामान.
प्रणय आहे, सौरभ पण आलाय. हे बघा एवढा सामान आहे. We are missing you Yadnesh.
यार गुप्ती नस पे तूने हाथ लगाया यार.
जेवण बनवलं नाही म्हणून वेफर खायला लागले ते. आणि मयूरची बर्थडे पार्टी. वा. आता आम्ही आलोय मयूर दादांच्या बर्थडेला. आज Engagement ला गेलो होतो, पण रिंग सेरेमनीची वगैरे तुम्हाला व्हिडिओ बघायला नसेल भेटली, कारण की खूप कामात होतो मी आणि जेवढं काही शूट केलं या अगोदर तुम्ही बघितलंच असेल. आधी अमोलकडे गेलो होतो तेव्हा आपलाच व्लॉग चालू होता, टी व्हीवर सर्व बघत होते. नंतर गेलो मयूरच्या वाढदिवसाला. मग आत्ता जस्ट आलो घरी आणि वाजल्यात सव्वा अकरा. आणि होप करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. उद्या मुंबईला जायचं आहे, कुर्ता शिवायला दिलेला तो घ्यायला बघू, तर उद्या जाऊ नाही तर परवाला, पण मे बी मोस्ट प्रोबेबली उद्याच जाणार आहे. तर होप करतो ही व्हिडिओ आवडली असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.